हां, चला बरं, ठेव इथं. हे इथं धर, या अंग धर ना. मला सुटी हे हात कर. हा. ठीक आहे. थांब ना. हा, ठीक आहे. हा, तसंच ठेव. मला मी पाहिलं चक्कर येईल ना तर मग बसून तुला बराबर. हा हा.
बिनकामानं.
अरे मी इकडून येतो, हा. अरे बापरे, हे कढीपत्ता केवढा तुझी?
10चा जी.
10चा का जी? बापरे, भाई महाग आहे. हे पालक भाजी?
20ची जी.
20ची का जी?
हो.
आणि हे एक भाजी कायची भाजी आहे?
मेथीची.
मेथीची, बरं ठीक आहे. हे केवढ्याची?
30ची.
30ची का जी? बरं बरं बरं. आणि अरे ह्या बापा, ह्या खरा तर बरं झालं भेटला तर. ह्या खरा केवढा त्याची?
10चा.
10चा? एवढा महाग? आता खूप झाली बा. 10चा एवढा खरा महाग. हा हा, पण भाजीपाला स्वस्ता ना खरा काऊन महाग बा?
कारण की तुम्हाला दारू सस्ती वाटते, खर्रा सस्ता वाटते, तुम्हाला भाजीपाला महाग वाटते.
हा. अरे नाही मा नाही, पण भाजीपाला काय आपला पाण्यानं तर निघते आणि हे काय खरा सुपारी घोटली का झालं है ना. पण हे भाय महाग होते रे बापा, उठ, एवढं नाही घेत मी. हां, आणि हे केवढ्याचा?
10चं.
10चं एवढं महाग का?
10चं आहे जी.
10चं आहे असं कसं होईन बापा? माझ्यासारखा माणूस कसा, गरीब माणूस जगन कसा सांगा बरं? एवढा भाजीपाला महाग, कांदे महाग, भेद्र महाग, पालक महाग. हा, अरे अरे अरे. आणि हे हे चपला? हा, कट कर, कट कर.
कसं बा?
ह्या बहिणीची बयाची भरती हे इथं दब.